मंडळी नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे. आज मंडळी तुम्हाला मी एक अशी अद्भुत आयुर्वेदिक वनस्पतीबद्दल माहिती देणार आहे. तर आता ह्या वनस्पती बरेचसे जण तुम्हाला माहिती असेल, तरी पण मी त्याचं नाव सांगतो. याला साबर म्हणतात, काही साबरकांड म्हणतात. तर ह्या आपल्या ग्रामीण भागात आपल्या पूर्वजांना सगळ्यांना पूर्वीपासून याचा आयुर्वेदिक उपयोग माहीत आहे. तर तुम्हालाही माहीत असेल, कदाचित काहींना माहीत पण नसेल, परंतु हा माहीत व्हावा, सर्वांना याचा उपयोग माहीत व्हावा म्हणून मी तुमच्यापर्यंत हे शेअर करतोय. तर मंडळी ह्या वनस्पतीचं नाव आहे साबरकांड. तर बघा, बरेचसे आपले आता पावसाळ्याचे दिवस आहेत, बरेचसे आपले घरात लहान मुलं असतात आणि खोकला येतोय, खोकला बरा होत नाही, तर काय करू शकता तुम्ही? तर हे आता साबरकांड आहे ना, तर ज्यांचा कफ खोकला आहे, पूर्ण घरघर करतात, तर याच्यासाठी काय करा, हे असं तोडायचं. हे तोडल्यानंतर घरी आणायचं आणि असं पूर्ण एक अशी पूर्ण त्याच्यात रेस चीर मारायची. चिरल्यानंतर त्याच्यात हळद, ओवा भरायचा आणि आपल्या विस्तोत चांगला भाजून घ्यायचा. भाजल्यानंतर याचा रस काढायचा. हा रस काढल्यानंतर आता समजा तुमचं 6 महिन्याचं आहे, 3 महिन्याचं आहे मूल, तर काय करा, त्याला 3 ते 4 थेंब तो रस सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं 3-3 थेंब पाजा. आणि तुमचा जो मुलाला असलेला खोकला किती भयंकर असेल तरी यांनी निश्चित आराम पडेल, एवढा आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तर मंडळी हा उपयोग तुम्ही करू शकता आणि जेणेकरून हा तुमच्या नातेवाईक, मित्रमंडळी यांनाही शेअर करा, त्यांनाही फायदा होईल आणि उपयोग होईल. कारण हे आपलं एक आयुर्वेदिक आपले पूर्वज पहिल्यापासून करत आलेलं आहे आणि रामबाण उपाय आहे, तर तुम्ही हा उपयोग करू शकता. जर मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा. आणि जर हा उपाय करून बघा, कसं तुम्हाला उपयोगाचा फरक पडला का नाही मला कमेंटमध्ये निश्चित कमेंट करा. धन्यवाद.